पंचवीस वर्ष मी पण बैलगाडी शर्यतीमध्ये मध्ये तर या महाराष्ट्रामध्ये बैलगाडी एक चर्चा केली याने मला पैसे महाराष्ट्रामध्ये करतो कोणी काय वाटेल ते केलं पण एक लक्षात ठेवा परवा आठपाडीला जे मैदान झालं तिथं माझा फोटो वापरला होता माझे कार्यकर्ते नव्हते कार्यकर्ते माझे होते आणि शर्यती दुसऱ्याने घेतलेल्या होत्या तिथं फोटो वापरून नाव बदनाम झालं त्याच्यासाठी काही लोकांनी चर्चा केली महाराष्ट्रात पण इथं तीन लाख तीन हजार रुपये मोजून घ्यायचं सगळ्यांचं बक्षीस व्यवस्थित मोजून घ्या रुपया कमी केला जाणार नाही आणि जी महाराष्ट्रात ज्या बैलगाडी शॉकिंग आणि हरामखोराने आमची निंदा केली ज्या हरामपुरांनी आमची बदनामी केली त्यांना एक सांगितो की अशी हरामपुरी परत करू नये आणि एखाद्या चांगल्या होणाऱ्या हड्ड्याला गाडभोट लावू नये असं माझं मत आहे एवढं बोलून मी थांबतो आणि ह्याच्यापेक्षा मोठं मैदान फुडल्या वेळेला होणार आहे येणाऱ्या काळात ये आत्ताचं तीन लाख आहे अजून आमच्या एखाद्याचा वाढदिवस आहे पाच लाख रुपयाचा पहिलं बच कार्यक्रम